नमस्कार सगळ्यांनो, सुप्रभात. मी सासू सून अफलातून चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज बुधवार, नॉनव्हेजचा दिवस. तर आज आपण surmai fry कशी बनवावी हे पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. एक बारीक कापलेली सुरमई, 2 चमचे मीठ, थोडेसे कोकम, 1 चमचा हळद, 2 चमचे मसाला, आलं लसूण पेस्ट, अर्धी वाटी रवा. चला आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम मी सुरमईला मीठ, कोकम, हळद, मसाला, आलं लसूण पेस्ट सुरमईमध्ये मिसळून 1 तास ठेवणार आहे. आपली सुरमई 1 तास मॅरिनेट झाल्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवत आहे. कढईतील तेल गरम झाल्यानंतर मी सुरमईला रवा लावून तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. surmai fry झाल्यानंतर मी एका भांड्यात काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व सुरमई मी कढईमध्ये फ्राय करून घेणार आहे. तर सख्यांनो, तयार झाली आहे आपली crispy surmai fry. तर सख्यांनो, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.